अहिल्यानगर महानगरपालिकेने दिल्ली गेट व चौपटी कारंजा येथील उद्योग व्यवसाय करणाऱ्या गाड्यांना दिल्ली गेट पटांगण येथे जागा दिली. मात्र या ठिकाणी जर पाहिलं आपण तर जीव मुठीत धरून येथील हे जे हातगाडीवाले हे धंदा करत आहेत. आपण जर पाहिलं तर परवा दिवशीच या ठिकाणी एक फरशी पडली होती आणि ही अत्यंत धोकादायक इमारत आहे. आपण पाहू शकतो व्हिडिओमध्ये त्याच्यावरती वेली आलेला आहे आणि ती खालपर्यंत पूर्णतः खराब झालेली आहे. सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी गाड्या उभ्या असतात. उद्या जर काही अघटित घडलं खाणाऱ्याचं आणि गाडीवाल्याचं तर याला जबाबदार महानगरपालिका राहणार का, हाही एक प्रश्न आहे. सकाळी आणि संध्याकाळी ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी असते नाश्ता करण्यासाठी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.